Hello friends, welcome to my vlog. So चला, आज आहे मंगळवार.
Hello friends, welcome my channel Aditi Lifestyle. तर good morning.
So good morning. Adira असं छान गुड मॉर्निंग केलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आदिराच्या स्कूलमध्ये. तर आदिराचा बड्डे होता संडेला. तर आदिराचा बड्डे होता संडेला, तर तेव्हा का स्कूलमध्ये गिफ्ट वगैरे देता आलं नाही. सो चला, आता आदिराच्या स्कूलमध्ये आम्ही देणार आहोत मुलांना पेन्सिल्स. अशा ह्या पेन्सिल घेतलेल्या आहेत. आणखीन छान असं आहे खजूर आणि शेंगदाणा मिक्स बर्फी घेतलेली आहे, कारण तिच्या पण स्कूलमध्ये चॉकलेटांना अलाउड नाही आहे. सो मुलांना आता हे आम्ही आदिराच्या बड्डे निमित्त गिफ्ट देणार आहोत. आणि छान इकडे हे छान असं सरप्राईज गिफ्ट आहे, ते तुम्हाला तिकडे स्कूलमध्ये गेल्यानंतर दिसेलच. तर आता तिचं ह्या वर्षीचं स्कूलमध्ये हे शेवटचं वर्ष आहे. पुढच्या वर्षी ती मोठ्या गटामध्ये जाणार, मग स्कूल चेंज होणार तिची. त्यामुळे आम्ही तिची आठवण म्हणून छान असं अंगणवाडीला गिफ्ट देत आहोत. तर बघू आता तिथे अंगणवाडीमध्ये गेल्यानंतर हे हिच्या हातूनच ओपन करूया आणि काय गिफ्ट आहे ते तुम्हाला नक्कीच माझ्या व्लॉगमध्ये दिसेल. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. चलो स्कूल चले हम. आणि आदिरा झालेली आहे अशी छान तयार, फ्रॉक वगैरे घालू.
बाय. चॅनल करा.
चलो स्कूल चले हम. सो कंटिन्यू रहा व्लॉगमध्ये. Okay, bye.
Happy birthday to you. Happy birthday to you, Adira. Happy birthday to you.
हा, छान.
तिला विश करा सगळ्यांनी. Happy birthday.
Happy birthday wish करा. थांब थांब, हा.
सगळ्यांनी हॅपी बर्थडे करा तिला.
हा.
सगळ्यांनी हाताला तिला हॅपी बर्थडे म्हण.
हा.
अरे वा, छान छान छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
तर आदिराच्या चौथ्या वाढदिवसानिमित्त आम्ही अंगणवाडीला छान अशी ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले ह्यांची फ्रेम गिफ्ट केलेली आहे. तर असंच जी भेट असते ती नेहमी लक्षात राहील. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त दरवेळेला ह्या फ्रेमचं पूजन होईल आणि आदिराचं ह्या शाळेमध्ये नाव निघेल. तर तुम्हालाही कसं वाटलं गिफ्ट नक्की कमेंट करून सांगा. तर टीचरांना तर खूप आवडलं, छानच म्हटल्या. असंच सगळ्यांनी म्हणजे शाळेमध्ये ज्या गोष्टीचा नेहमी वापर होईल असं सगळ्यांनी गिफ्ट दिलं पाहिजे. ही इथून आम्ही सुरुवात केलेली आहे. माझ्या या व्हिडिओमधून तुम्हाला पण सांगणार आहे की तुम्ही पण मुलांना चॉकलेट वगैरे बड्डेला गिफ्ट न देता काहीतरी असं हेल्दी फूड द्या आणि अशाच काहीतरी वस्तू द्या जेणेकरून तुमच्या मुलांचंही शाळेमध्ये नेहमी नाव निघेल. सो अदिरा अतुल जाधव यांच्याकडून सप्रेम भेट दिलेली आहे अंगणवाडीला. सो हॅलो फ्रेंड्स, तर चला छान असं आदिराच्या शाळेमध्ये तर जाऊन आले गिफ्ट वगैरे देऊन. आज आहे रेड कलर म्हणजेच लाल नवरात्रीमधला, तर घातलेला इकडे मी लाल कलरचा माझा कुर्ता. तर चला आता भरपूर घरामध्ये कामं आहेत. तर मी काल काय शूट केला नव्हता, काल होता सोमवार, मुलींना पण स्कूलला सुट्टी होती. तर काल दसरा पण आपला चालू झालेला आहे, नवरात्री स्टार्ट झालेले आहेत. तर काल फक्त काय शूट केला नाही, तर चला तुम्हाला दाखवते. इकडे आता बघू शकताय थोडंफार मी काल एका दिवसामध्ये सगळं घर साफ केलेलं आहे. शूट वगैरे काय घेत बसलं नाही, शूट घेताना वेळ होतो म्हणून, आणि परत सगळं चेंज केलेलं आहे. तर काय चेंज केलेलं आहे तुम्हाला दाखवते. चला काल नवरात्री स्टार्ट झाल्या आणि काल मुलींना सुट्टी होती, तर इकडे परत मी सगळं हे चेंज केलेलं आहे. साफसफाई थोडी केली सगळ्या घराची, डीपमध्ये नाही केली, वरच्यावरतीच केलेलं आहे, कारण दिवाळीला मी डीपमध्ये सगळं घर क्लीन करणार आहे. सो चला इकडे आता हे आदिराच्या डेकोरेशनसाठी आणलेले बलून्स लावलेले आहेत, ठेवून म्हणलं ते खराबच होऊन जातील, तर ते असे इकडे आम्ही छान असा हा आदिराचा फेवरेट जॉर्ज इकडे लावलेला आहे, पेपा वगैरे हे बड्डेसाठी तिचे आणलं होतं. आणि थोडे बलून तिकडे शिल्लक आहेत आणि थोडासा आता लुक चेंज केलेला आहे, म्हणजे त्यामुळे आता हॉल खूप मोठा वाटत आहे.
तर आता सगळ्या घरामध्ये सोपाच झालेला आहे तिन्ही बाजूला. तर हॉल छान असं आईस पेस झालेला आहे, मस्त मोठा वाटत आहे. आणि इकडे आता हे इथं बसण्यासाठी केलेलं आहे. पण आता आदिरा वगैरे असताना ही स्लायडिंग मला ओपन ठेवून चालणार नाही, ते थोडं रिस्कीच आहे. आता ती नाही आहे म्हणून ती ओपन ठेवलेली आहे मी. आणखीन इकडे आता थोडं हे असं इकडे ठेवलेलं आहे सगळे प्लांट. बाकीचं हे पण सगळं डेकोरेशनमधलंच लावलेलं आहे आदिराच्या बड्डेच्या. सो चला, हा सोफा इथे होता तर थोडं ते बॅगचं काही दिसतच नव्हतं, लॉन वगैरे तिथे कोपऱ्यामध्ये मी छान असं ठेवलं होतं सगळं ते शोचं, तेही दिसत काय नव्हतं, त्यामुळे सोफाच पाठीमागं घेतला. आणि इकडे आता हॉल झालेला आहे, छान असा प्रशस्त वाटत आहे मोठा. सो कसा वाटला लुक? घरामध्ये सगळी ग्रीनरीच दिसते, झाडं खूप आवडतात मला, त्यामुळे सगळीकडे तुम्हाला झाडं दिसतील. सो चला थोडा लुक चेंज करूया म्हटलं. मुलांना पण भरपूर खेळायला अशी छान जागा मिळालेली आहे. सो इकडे झोपाळावरती पण बसता येईल, इकडे सोफ्यावरती पण बसता येईल असं केलेलं आहे. काल सगळं घर असं क्लीन केलं होतं. हॅलो फ्रेंड्स, तर चला मी आदिराला स्कूलवरून घेऊन आले. स्वरा पण स्कूलवरून आलेली आहे, तिचे पेपर चालू असल्यामुळे ती लवकर आलेली आहे. स्वरा आलेली आहे इकडे 1 वाजता घरी.
मला आणि मग रताळ
आणि आता ह्या दोघी खात आहेत रताळ.
रताळ.
नवरात्री स्पेशल असं रताळ घरी आणलेले आहेत आणि गरमागरम असे उकडून आता स्वरा करतायत रताळ एन्जॉय. आणि मी आता इकडे माझा लंच, इकडे आहे मटकीची उसळ आणि चपाती. सो मला जायचं होतं बाहेर, पण माझा पावसामुळे प्लॅन कॅन्सल झाला, तर डायरेक्टच गेले पटकन, मी आदूला घेऊन आले. तर मला ही रताळं उकडल्यापेक्षा मला भाजलेली खायला आवडतात. तर थोडं उकडल्यापेक्षा भाजल्यानंतर छान अशी गोड लागतात रताळं.
Sweet potato.
Sweet potato नाही आवडत.
ही मागच्या वर्षी खात नव्हती आणि आता पण हिला आवडत नाहीये, खात नाहीये. पदार्थ खाताना आवडलं तरच खाते, नाही तर नाही. बरेच असे पदार्थ ती खात झाला छान असं उपवास नसला तरी मस्त रताळं, खजूर, फळं वगैरे खाल्लीच पाहिजे नवरात्री स्पेशल. सो आता इकडे जेवण घेतो. स्वरा बसणार आहे अभ्यास करत. उद्या आहे मराठीचा पेपर. आणखीन मराठी पण तिला थोडं अवघडच जाते, काना मात्रा वगैरे सगळं टफ होतंय.
अरे बंद.
सो
आपण रात्री भेटू दांडिया खेळताना. बाय.
आता तिला बसवते अभ्यासला. मी थोडा वेळ झोपते.
आणि मग आणि आम्ही रात्री जाणार आहोत.
आणि जर तिचा अभ्यास पूर्ण झाला तर दांडिया खेळायला जायचा असा प्लॅन आहे. तर बघू, अजून काय फायनल नाही आहे. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. बाय. तर मुली अजिबात काही ऐकत नाही आहेत, फक्त दांडिया दांडियाच म्हणतायत. तर चला असू दे, थोडाफार दिवसभर अभ्यास स्वरा करते. तर संध्याकाळी पटकन इकडे कुकर लावून घेऊन थोडा अभ्यास घेतला स्वराचा आणि तिला दांडिया खेळायला पाठवली. आता मीही उद्यापासून जाणार आहे, तर माझे तुम्हाला दांडिया खेळतानाचे व्हिडिओ बघायला मिळतील. सो चला, कसा वाटला व्लॉग, आदिराच्या शाळेतील टीचरांनी दिलेले गिफ्ट वगैरे नक्की कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you for watching. सध्या आमच्या इथे खूप दंगा आहे. तर चला, इकडे छान असं पालक गरगट लावलेला आहे. आणखीन मेथीची तयारी उद्याच्यासाठी चालू आहे. So bye.